नमस्कार. E C C E training घेत असताना बऱ्याच वेळेस तुमच्या सगळ्या विद्यार्थिनींकडून मला एक प्रश्न विचारण्यात आला की मॅडम, आपण खेळ नेमकं कसे घ्यायचे किंवा खेळाच्या मागे नेमकं काय कारण असतं जे आपण लक्षात घेऊन हे खेळ घेतले पाहिजे. तर लक्षात घ्या की ज वय वर्ष आहे त्या वय वर्षानुसार आपण खेळ तर घेत असतो, पण या खेळांमागे एक विशेष प्रवृत्ती असते, विशेष प्रेरणा असते जी विद्यार्थ्यांमध्ये स्वाभाविक असते. या स्वाभाविक प्रवृत्तीचा, या स्वाभाविक त्याच्या स गुणांचा, क्षमतेचा आपण विचार करून विविध खेळ खेळले पाहिजे. आता या खेळांमध्ये आपण बघतोय की मोबाईलची खूप समस्या निर्माण झाली की कारण मुलं बाहेर निघण्याच्या तयारीतच नाही, ते त्या मोबाईलसोबतच अनेक खेळ खेळत आहे. आणि म्हणून मुलांचा विकास व्हावा या दृष्टीने ॲज अ टीचर किंवा as a mother, as a parents या सगळ्यांसाठी मी जर म्हणते खूप महत्त्वाचा दृष्टिकोन आहे की आपण या बालकांच्या शिकण्याची जी प्रेरणा आहे आणि प्रवृत्ती आहे ती कशी समजून घ्या. नमस्कार. आज आपण विद्यार्थ्यांच्या किंवा बालकांच्या खेळांमध्ये काय प्रेरणा आणि प्रवृत्ती असते हे समजून घेऊयात. तर सर्वप्रथम दोन ते बारा या वयोगटातील मुलांच्या खेळामागील महत्त्वाची किंवा मूळ प्रेरणा आणि प्रवृत्ती याचा आपण एक स्थूल विवेचन बघूया. जसं जर आपण मनोविश्लेषणात्मक दृष्टीने पाहिलं तर खेळांतून मुलांच्या भावविश्वाचं प्रकटीकरण होतं. जसं बाहुलीचे खेळ किंवा मुली ह्या आईशी गप्पा करतात किंवा आई कशी वागते, आई कशी बोलते, तिच्या वागणुकीबद्दल त्या मुलीला काय वाटते, याचे जे तिच्या मनातले जे स्थान आहे ते खेळांतून व्यक्त होते. किंवा केवळ आईच नाही, तिच्या किंवा एखाद्या विद्यार्थ्याच्या आवडीचं एखादं कॅरेक्टर असेल की त्याच्या लाईफमध्ये ते असेल. उदाहरणार्थ एखादा शिक्षक त्याच्या आवडीचा असेल, एखादी शिक्षिका त्याच्या आवडीची असेल, तर त्या पद्धतीने बोलण्याचा प्रयत्न करणे, तसं वागण्याचा प्रयत्न करणे, म्हणजे अनुकरण थोडक्यात तो करतो. कारण मनाच्या गाभाऱ्यात कुठंतरी ते एक निश्चित असं जे व्यक्तिमत्व असतं त्याची छाप त्याने सोडलेली असते. आणि म्हणूनच जेव्हा आपण त्या पद्धतीचे खेळ घेतो तेव्हा ती एक ती जी छाप असते ती त्या खेळांद्वारे बाहेर निघते. म्हणूनच सर्वप्रथम मी म्हटलं की जसा बाहुलीचा खेळ, जसं आईने तिला किंवा त्याला सांभाळलेलं आहे तसं तो किंवा ती त्या बाहुलीला सांभाळते. म्हणून मनोविश्लेषणात्मक दृष्टीने खेळांकडे बघणं हेही महत्त्वाचंच ठरतं. पुढे जर आपण बघितलं तर रचनात्मक व संकला संकलनात्मक प्रवृत्ती जी असते, जसं विद्यार्थ्यांची जिज्ञासुवृत्ती असेल, ती जिज्ञासुवृत्ती आपल्याला दिसून येईल. मग त्यामध्ये आपण बघतो ना, ब्लॉक्सचे खेळ असतात किंवा ठोकळ्यांचे काही चित्र असतात, ते चित्र बनवणं किंवा पत्त्यांचा बंगला बनवून दाखव किंवा मातीचे चित्र बनव. तर मातीचे चित्र म्हणजे काय, तर आपण म्हणतो ना की रेखाटणे किंवा किल्ले बांधणे. पण हा किल्ला कशापासून, तर मातीपासून. तर तो माती करतो, चिखल करतो, त्या त्या चिखलापासून वेगवेगळे आकार तयार करण्याचा प्रयत्न करतो. आणि यातून काय होतं की त्याच्यामध्ये एक रचनात्मक, आपण म्हणतो ना रचनात्मक सृजन, हे त्याच्यातलं आपल्याला या खेळांतून दिसून येतं. त्यानंतर आपण अजून जर त्याचा विचार केला की त्याची अजून काय प्रेरणा असू शकते, प्रवृत्ती असू शकते, तर पृथक्करणात्मक वृत्ती. मग हातात आलेल्या एखाद्याची एखादी वस्तूची उकल करून पाहणं किंवा त्याचं पृथक्करण करण्याची जी मुलांमध्ये असलेली प्रवृत्ती असते ती खेळांमध्ये पण आढळते. जसं आपण बघतो ना की एखाद्या गोष्टीची उकल करून बघणं. काही खेळ असतात की त्याच्यामध्ये त्यांना काहीतरी उकल करायची असते, म्हणजे प्रश्नांचं उत्तर शोधायचं असतं. जसं आपण म्हणतो ना की कॅप्टन कॅप्टन ॲक्शन ओळख सारखे खेळ, की कोणाकडे तरी एकाकडे चावी असते, जो त्या ग्रुपचा कॅप्टन असतो आणि कॅप्टन जशी ॲक्शन करणार तसं पूर्ण ग्रुप करत असतो. आणि ज्या व्यक्तीवर, ज्या विद्यार्थ्यावर राज्य असतं त्याने त्या कॅप्टनला सर्वप्रथम जो ॲक्शन करतो आहे त्या सगळ्या ग्रुपमधून त्या कॅप्टनला ओळखायचं असतं. तर यातून तो काय करतो की एक समस्या आहे किंवा एखादी गोष्ट आहे की त्याची त्याला उकल करायची, शोधायचं आहे. त्याच्यामुळे शोधण्याची प्रवृत्ती, शोधण्याची जी प्रेरणा आहे ती त्याला तिथून मिळते. काही वेळेस आराधनावृत्ती पण असते. आराधनावृत्ती म्हणजे काय की बघा, आराधना म्हणजे एखादा पूजापाठ, होम हवन असं नाही. आराधना म्हणजे लहान मुलांमध्ये वडीलधाऱ्यांच्या आदर्शपूजनाची स्वाभाविक वृत्ती असते. म्हणजे बघा, मुलांना एखादी आईच्या वयाची किंवा थोडी मावशीच्या वयाची महिला दिसली तर ते आपसुकच तिला मावशी म्हणतात, ओ बाई म्हणत नाही किंवा ए लेडीज म्हणत नाही. तर ते एखाद्या माणसाला ते आपसूक काका म्हणतात, थोडेसे म्हातारे असतील तर आपसूक बाबा म्हणतात. म्हणजे आपल्या वडीलधाऱ्यांशी समा म्हणजे समान मानून ते त्यांना मानसन्मान देतात. कारण ही प्रवृत्ती किंवा ही वृत्ती त्यांच्यामध्ये इनबिल्ट निर्माण झालेली असते, त्यांच्यामध्ये ही स्वाभाविक प्रवृत्ती असते. त्यांना आदरणीय वाटणारे जेवढे पण प्रौढ व्यक्ती असतात त्या सगळ्या प्रौढ व्यक्तींचं ते अनुकरण करतात आणि अनुकरण केल्यामुळे त्याचं प्रतिबिंब त्यांच्या खेळांमधून आपल्याला दिसतं. जसं आपण पहिलंच उदाहरण बघितलं, मनोविश्लेषणात्मककडे हे थोडंसं जाणारं आहे की मूल मुलाने बघितलं की अरे बापरे, मला विराट कोहली खूप आवडतो कारण त्याचा खेळ खूप छान आहे असं एखाद्या मुलाला वाटलं, तर तो फक्त त्याचा खेळ नाही बघत, तर त्याचबरोबर तो कसा चालतो, कसा राहतो, त्याची केशभूष केशरचना कशी आहे, वेशभूषा कशी आहे, या सगळ्या गोष्टींचा तो हळूहळू अनुकरण करायला लागतो, कारण त्याच्यासाठी तो एक आदर्श स्वरूप असतो. त्यामुळे आराधना वृत्ती किंवा आदर्श वृत्तीला फॉलो करणं ही सुद्धा हे सुद्धा खेळांमधून आपल्याला दिसून येतं. मग त्यानंतरचा अजून काही जर आपण सिद्धांतांचा विचार केला तर पुनरावर्तन सिद्धांत. पुनरावर्तन सिद्धांतांचा देखील आपण इथे विचार करताना काय नेमकं याच्यात म्हणू शकतो, तर मुलांच्या खेळांतून मानवाच्या वांशिक इतिहासाची पुनरावृत्ती होते. आता पुनरावर्तन सिद्धांत अमेरिकन मानसशास्त्रज्ञ म्हणजे जी एस हॉलने प्रथमतः मांडला. मग आता हे वांशिक इतिहासाची पुनरावृत्ती म्हणजे काय, तर बालकाच्या विकसनशील अवस्थांमध्ये क्रमाक्रमाने अजाणतेपणे मानवाच्या या काळापासून त्या काळापर्यंत म्हणजे आधुनिक काळापर्यंत सांस्कृतिक प्रगतीच्या वेगवेगळ्या अवस्थांचे प्रतिबिंब आपल्याला दिसून येतं आणि हे प्रतिबिंब आपल्याला खेळांमध्ये पण दिसून येतं. जसं बघा की अर्जुनाने त्या माशाचा डोळा फोडला, अगदी म्हणजे लक्षपूर्वक त्या माशाच्या डोळ्यावर त्याने लक्ष केंद्रित केलं, वेधलं आणि ते केलं. मग याच्यामध्ये धनुर्विद्या आली किंवा तलवारबाजी आली, घोडेस्वारी आली. हा अत्यंत प्राचीन काळातला खेळ आत्ता आपल्याला पिढ्यानं पिढ्या दर पिढ्या ते खेळांचे स्वरूप बदलताना दिसत आहेत, परंतु जुने खेळ पुन्हा नव्याने येताना दिसत आहेत. म्हणजेच काय की पुनरावर्तन सिद्धांत, की पुन्हा नव्या जुनं नव्याने नव्या स्वरूपात समोर येणं आणि जे नवं आहे ते जुनं होणं, पुन्हा फिरून ते नव्याने येणं. हा सिद्धांतानुसार हे चक्र आपल्याकडे नेहमी चालू असतं, सुरू असतं. आणि या सुरू चक्रामुळेच आपल्याला काय होतं की जे खेळ आहे, विविध खेळ आपण त्या पद्धतीने घेऊ शकतो. मग आता या बालकांच्या खेळांची वर्गवारी कशी करू शकतो, तर सर्वांनी म्हणजे सगळ्यात पहिले तर आपण म्हणू शकतो की सर्वांनी सर्वांशी खेळायचे आहे. जसं शर्यत असेल, मोकाट दौड असेल, यातील प्रत्येकजण दुसऱ्याचा प्रतिस्पर्धी असेल. म्हणजे पंधरा वीस मुलं आपण किंवा दहा मुलांचा गट केला आणि सांगितलं की चला आपल्याला त्या रेषेपर्यंत धावायचं आहे. त्यावेळेस तो एकटा त्याच्यासोबत असणारा मुलगा तेवढाच एक स्पर्धक असणार नाही आहे, तर सोबत असणारे दहाचे दहा त्याचे स्पर्धक असणार आहे. आणि मग हे जे चालणे, रांगणे, लंगडणे, उड्या मारणे, पळत सुटणे अशा निरनिराळ्या हालचाली जेव्हा याच्यामध्ये अंतर्भूत होतात तेव्हा काय होतं की संगीत खुर्ची असेल, चमचा लिंबू असेल, ह्या सगळ्या रंजक खेळण्यामुळे किंवा सामुदायिक स्पर्धा खेळण्यामुळे मुलांच्या मुलांमध्ये सगळ्यांशी खेळण्याची एक प्रवृत्ती निर्माण होते. आता काय झालं आहे माहिती आहे का, मुलं म्हणतात, मुलांना तुम्ही विचारा तुम्ही खेळतो तू खेळतोस का, तर तो म्हणतो हो मी खूप खेळतो. पण कोणासोबत खेळतो, तर मी मोबाईलवरचा गेम खेळतो. म्हणजे माझा जो खेळण्याचा सवंगडी आहे तो आहे मोबाईल, ज्याच्याशी स्पर्धाच नाही आहे ना. आणि जर स्पर्धाच नाही, शारीरिक हालचालीच नाही, तर मग आपण त्याला खेळ म्हणू का? तर हा एक मोठा प्रश्न आहे. दुसरं जर आपण बघितलं की त्याची वर्गवारी अजून कशाबद्दल करायची, तर एकाने अनोका अनेकांबरोबर जे खेळायचे खेळ असतात, तसं मग आपण म्हणतो ना की लपंडाव खेळणं, आंधळी कोशिंबीर खेळणं, छप्पा पाणी, वाघ शेळी, धबाधबी, शिवाशिवी म्हणजे आपण म्हणतो ना की स्पर्श स्पर्श खेळ, असे खेळ याच्यातमध्ये आपण समाविष्ट करू शकतो. यातून पुढे लहान गट, मोठा गट असे दोन गट करू शकतो. ते आपण म्हणतो ना साखळी खेळ, म्हणजे जिथे एक विद्यार्थी दुसऱ्यावर डिपेंडेबल असतो, दुसऱ्याच्या क्षमतेला तो स्वतः सावरून तो खेळ खेळत असतो. याने काय होतं की परस्पर व्यक्तिसंबंध विद्यार्थ्यांमध्ये कसं जपावे हे लहानपणापासूनच कळायला लागतं. आणि व्यक्ती व्यक्तींचा म्हणजे बालकाचा बालकाशी संबंध येत असल्यामुळे त्या पद्धतीने जो मानसिक ताणतणाव असतो ना त्याला तो येत नाही. पुढचा जो आपण वर्गवारी आहे ती कशी करू शकतो की एकट्याने एकट्याशी खेळावयाचे खेळ. आता असं आहे की आपण मोबाईलला दोष देतो आहे, पण मोबाईल हा एकट्याने एकट्याशी खेळायचा खेळ आहे, पण तरी पण तो योग्य नाही. कारण एकट्याने एकट्याशी खेळायचा खेळ याच्यामध्ये आपण बघा उदाहरणार्थ कोणता खेळ आपण घेऊ शकतो, तर कुस्ती घेऊ शकतो, मुष्टियुद्ध घेऊ शकतो, जंबिया, कमर ओढ, रेटारेटी असे खेळ आपण घेऊ शकतो जे गटांमध्ये असतात. जे दोन जणांमध्ये आपण कुस्ती तर दोन जणांमध्ये लावू शकतो की ज्याला बाकीचे सपोर्ट करतील, पण समोरचा स्पर्धक आपला काय म्हणतो कॉम्पिटिटर असू शकतो. पण बुद्धिबळासारखा जो खेळ आहे ज्याच्यात शारीरिक हालचाल जरी नसली तरी बुद्धीचा चुरस लागतो, असे खेळ जे मुलं स्थिर आहे, शांत आहे, शारीरिक हालचाली फार करण्याची त्यांची मानसिकता नाही आहे, अशा मुलांचे आपण घेऊ शकतो. पण त्यांची शारीरिक हालचाल कमी आहे किंवा त्यांचे म्हणजे काहीच करण्याची इच्छा नाही आहे, मग मॅडम आम्ही त्यांना एका ठिकाणी बसवून ठेवतो, तर हा काही त्याच्यावर पर्याय नाही. तर हा पर्याय नसल्याने आपल्याला खेळांच्या प्रकारांचा विचार इथे करायचा आहे. आणि मग पुढचा अजून काय विचार करू शकतो आपण की लहान संघाने दुसऱ्या लहान संघाशी खेळणे. जसं आता आपण म्हणतो ना की पळण्याची शर्यत, यात निरनिराळ्या टप्प्यांचा, शर्यतींचा समावेश होतो. मग तीन पायांची शर्यत, आपल्या पोत्यातली शर्यत, गट शर्यत म्हणजे रिले रेस म्हणतो आपण त्याला, तर लंगडी शर्यत, कबड्डी, खो खो यांसारख्या खेळांचासुद्धा त्यात समावेश होईल. ज्याच्या दोन संघ असतील आणि ते दोघी संघ कसे असतील? समान वयाचे असतील. आता क्षमता ह्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या असतात, परंतु त्यांचं वय तरी किमान समान असावं, कारण समान वयाच्या विद्यार्थ्यांच्या क्षमता ह्या कमी अधिक प्रमाणात समानच असतात. फार काही त्याच्यामध्ये अगदी अप्रतिम बदल असतो असं आपण म्हणू शकत नाही. त्यानंतर काही वेळा आपण मिश्र खेळ घेऊ शकतो. म्हणजे बघा, जसं आता उड्या मारणं हा खेळ आहे, पण या उड्या मारण्यात अजून आपण काय म्हणतो, नाविन्य आणू शकतो. वाकड्या तिकड्या उड्या मारणं, त्याच्यानंतर माकडासारख्या उड्या मारणं, विनोदी हालचाली करणं किंवा एखादा गोष्टीरूप खेळ असेल, बौद्धिक शिक्षण पण देणारं त्यातून कृती होईल आणि त्यातून खेळ पण होईल, म्हणजे मनोरंजन पण होईल आणि मुलांचा शारीरिक मानसिकसुद्धा जो विकास आहे आपल्याला जे अपेक्षित आहे तो होईल. आता टप्प्यांचे खेळ व शर्यती यांचा देखील आपण विचार केला पाहिजे. आता लहान संघांच्या गटात टप्प्यांचे खेळ हा एक म्हणजे रूढ प्रकार आहे. त्यात प्रामुख्याने टप्प्यांच्या शर्यतीचा समावेश होतो. जसं बघा, शर्यतीत अंतर करण्याच्या विविध पद्धती वापरून काय म्हणतात, रंगत आणता येते आणि खेळाडूंची संख्या समान असेल की तर दोन भागांमध्ये समान अंतराच्या टप्प्यावर आपापले खेळाडू उभे केले जातात आणि मग त्या दोन संघांमध्ये ह्या ज्या स्पर्धा आहे किंवा स्पर्धा न म्हणता आपण म्हणूयात की खेळच, हा खेळ खेळला जातो. मग उदाहरणार्थ दोरीवरच्या उड्या, म्हणजे संघ ए आणि संघ बी या दोघांमध्ये या दोरीवरच्या उड्या, कोलांड्या उड्या मारणं, चेंडू फेकणं, चेंडू झेलणं, अशा काही स्पर्धा आपण, अशा काही खेळ आपण घेऊ शकतो. स्पर्धा हा शब्द शक्यतो आपण टाळण्याचाच प्रयत्न करू. माझ्याकडून बोलता बोलताना ओघात येतं आहे, पण कधीही खेळांमध्ये स्पर्धा येणार नाही, म्हणजे किमान या वयाच्या मुलांमध्ये तरी याची आपण काळजी घ्यायची. जेव्हा ती स्पर्धा असेल तेव्हा ती स्पर्धेच्या स्वरूपात घ्यावी, पण रोज खेळताना एक स्पर्धा लावायची असं जर असेल तर नियमितपणे प्रत्येक खेळामध्ये कुठेतरी मागे पडणारा विद्यार्थी त्याच्या मनात खेळांविषयी तिरस्कार निर्माण होतो आणि मग तो विचार करतो की जिथे मला कधीच हार नाही मिळणार असा माझा मोबाईलच बरा. आणि म्हणून तिथे रोज आपण ज्या ॲक्टिव्हिटी घेतो त्याच्यात कोणत्याही प्रकारची स्पर्धा नसावी. हां, पण जेव्हा आपल्याला कळलं की ह्या दहा विद्यार्थ्यांची शारीरिक क्षमता चांगली आहे, शारीरिक खेळ सुंदर खेळतात, परंतु हे जे दोन विद्यार्थी शांत बसलेले आहेत त्यांची बौद्धिक क्षमता चांगली, यांना बौद्धिक खेळांमध्ये आपण घेऊ शकतो आणि मग आपण यांची चला स्पर्धा लावूयात. तर तेव्हा तुम्ही वर्षाच्या शेवटी किंवा वर्षातून दोन ते तीन वेळा एक छोट्याशा स्पर्धा घेऊ शकतात, कारण तोपर्यंत रोज रोज खेळून त्यांचा आत्मविश्वास वाढलेला असतो. तर या इथपर्यंत तुम्हाला नक्कीच कळलं असेल. तर ह्याच्या पुढचा जो भाग आहे तो आपण उद्या समजून घेऊयात. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण असेल किंवा काही शंका असतील तर तुम्ही नक्की विचारू शकता. धन्यवाद.